Nagpur शहरातील अंधेरी माजरी परिसरात गांजाच्या विक्रीवर मोठी पोलीस कारवाई करण्यात आली असता 1 किलोहून अधिक गांजासह एक आरोपी अटकेत असून ही कारवाई यशोधरा नगर पोलिसांनी केली आहे.
Nagpur च्या यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मोठी कारवाई करण्यात आली असून पोलिसांना गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की म्हाडा क्वार्टर परिसरात एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटील यांच्या नेतृत्वाखाली हवालदार बेंद्रे, कॉन्स्टेबल वानखेडे, सिद्धेश प्रीतम ठाकूर आणि महिला अंमलदार तानावडे यांचा समावेश असलेल्या पथकाने अंधेरी मंदिर परिसरात धाड टाकली असता क्वार्टर नंबर 10च्या बाहेर संशयित व्यक्तीची झडती घेतली असता त्यांच्याकडे गांजा सदृश्य वस्तू आढळली. त्यांची ओळख आदिल शेख, राहणार क्वार्टर नंबर 32, अंधेरी माजरी अशी पटली. त्यांच्या घरात पोलिसांनी झडती घेतली असता तब्बल 1 किलो 662 ग्राम गांजा सापडला. बाजारमूल्य साधारण 16,600 रुपये इतकी असून या प्रकरणी NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि आरोपी अटकेत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, DCP Niketan Kadam, ACP Bandewar आणि वरिष्ठ निरीक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून पोलीस आता आरोपीच्या नेटवर्कचा आणि ड्रग्ज पुरवठा साखळीचा शोध घेत आहेत. या कारवाईने परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
Yashodhara Nagar Police स्टेशन हद्दीमध्ये गांजाची विक्री करत आहे अशी गोपनीय माहिती होती आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंधेरी माजरी परिसरामध्ये एक इसम हा गांजाची विक्री करत आहे. यावरून आम्ही खात्री करण्याकामी आम्ही स्वतः आणि शोध पथकाचे अधिकारी API Patil साहेब, पोलीस हवालदार बेंद्रे, पोलीस कॉन्स्टेबल वानखेडे, सिद्धेश आणि प्रीतम ठाकूर असे आणि एक महिला अंमलदार तन्नावरे यांना आम्ही सोबत घेऊन अंधेरी माजरी परिसरातील म्हाडा क्वार्टर येथे गेलो आणि क्वार्टर नंबर 32मध्ये बाहेर उभा असलेला इसम यांना आम्ही विचारपूस केली, त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गांजा सदृश वस्तू मिळून आल्याने आम्ही त्याची संपूर्ण घरझडती घेतली. त्याला त्याचं नाव विचारले असता त्यांनी त्याचं नाव हा आदिल शेख, राहणार अंधेरी माजरी, म्हाडा क्वार्टर नंबर 32, Nagpur इथे असं त्यांनी सांगितल्यानंतर त्याची पूर्ण घरझडती घराची घेतली तर त्याच्या घरामध्ये एकूण 1 किलो 662 ग्रॅम वजनाचा अंदाजे 16,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हा तेथे त्याच्या ताब्यात मिळून आला आणि सदर आरोपीला ताब्यात घेऊन NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली. सदर कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब तसेच झोन 5 DCP माननीय निकेतन कदम साहेब, ACP माननीय बंडेवार साहेब, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय पुणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे. आणि सदर प्रकरणामध्ये NDPS Act कलम 8 क, 20 ब व 2 ब प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.